सो चलो गाईज, फायनली आम्ही पोचलो आणि इकडे तिची बडबड चालू आहे. मम्मीला कंपनी भेटली. तुम्ही आता चालली का सगळी? अच्छा हा हा, आता जेवायला. चला चला चला. भाऊजी कसे आहात तुम्ही?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, कसे आहात?
एकदम फिट अँड फॅट.
हा हा, पोटात घ्या पोटात घ्या. हा तयारी तर करायची. कोणची तयारी ना अशी येईल तू? चल, म्हणजे इथेच बनल्यावर गरमागरम इथेच बसून खायचं.
आणि आणि तिथे मेनू लिहायचं म्हणजे काय नाश्ता पाहिजे तो.
अच्छा हा, ते भारी केलंय.
जे मागाल ते फरमाईश.
हा.
Kitchen close.
हा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. ॲक्च्युली सकाळपासून थोडासा कामात होतो, त्यामुळे मी संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट केला आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे तो डायरेक्ट पनवेलला जायला. आणि इकडे दीदीची तयारी झाली.
अय, ती त्याला आता त्याला आता चॉकलेट खाता येते ना, चॉकलेट त्याला तर चॉकलेट फोडून खाता येते ना, तो खाते न तिला
बघ कोण दाखव, ये इकडे बघ. ठीक. हम्म.
हो गया.
चिडवायला येते,
दाखव ना कुठे तो,
गेला तो नाही इथं थांबणार, चॉकलेट घेऊन आले तो मला चिडवायला येतो इथं.
काय चिडवते.
चॉकलेट घेत चिडवतो, काहीतरी हातात चॉकलेट काढून दाखवतो, नाही तर तोंड आ करून दाखवतो, नळ करतो.
त्याला ते फोडून खावायला लागले, शिकला ना तो.
आणि ना गाईच, मम्मी गेल्या अर्ध्या तासापासून मला आवाज येते, माझी तयारी झाली, माझी तयारी झाली. मम्मीला मी पण आवाज दिला, हा मग माझी पण तयारी झाली ना, माझी तयारी झालेली ना मम्मीची तयारी झालेली. पण तुम्ही पण येता, चला
पूजेला जायचं.
मग मग काय काय काय
मी आधीला
खरं सांगा कुठे चालले तुम्ही?
ए, घड्याची घड्या बघ. ए, लवकर बाई इकडे बघ, घड्यांची घड्या बघ, मिठ्या बोलते.
चाललो पूजेला, Dwarkadhish पूजा.
हा हा
लवकर इकडे, लवकर इकडे, लवकर इकडे. तिने तिने कपड्यांच्या घड्या केल्या तिकडे, तर कपड्यांच्या घड्या ना मिठ्या मूर्ती नुसतं.
किती गेली?
कोण?
पण सोड त्याला, सोड.
नको ना.
आहे.
मग फुकट दादागिरी करते काय बाबू?
आता बघा, आता बघ कपड्यांची घड्या बघा. थांब पण सोड त्याला, काहीच नको करू
हम्म. आता बुवा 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 कुठे आहे? हा.
आता.
ला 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 घे.
टुट्टू, ए टुट्टू,
तर काय चला, हा मी रेडी होऊन जा, मी रेडी होऊन आलो पण खाली.
तुला मा आवाज देते ना, मा आवाज देते ना तुला टुट्टू.
हो जीन्स बीन्स खाली मी पिका
आता काय करतो?
ए मी दाखव, चला मी रेडी आहे.
थांब जरा, तो पलाला पलाला.
इकडे बघ मला, मी दाखव मला.
तुझं का बघायचं
आणि आता पप्पा बघा, पप्पा या ना एक मिनिट.
याचा दाखवतो बाकी चाकलेला.
पूर्ण? हा ना, मागे राहा कसं अजून
चला ओके.
आपण म्हटला मोबाईल इथे या ना एक मिनिट.
बाई. ए पनू परत बोल.
याचा दाखवतो बर पांबलेला.
कैसा
कैसा चप्पल घ्या तुझी.
नंतर करतो थांब दीदी त्याला.
गेलता शूज माझ्या गाडीनं.
हा चालेल.
सो चलो मम्मीची तयारी मी तुम्हाला अजून दाखवतो. तू रेडी आहे का? हगीच कलर,
पिवला बोलता ना त्याला.
हा तेच येलो. मम्मी चल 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 चल
धर.
बाई. सो गाईज आता परत पप्पा एक मिनिट या ना. आता तुम्हाला बाप बेटाची जोडी दाखवतो बघा. या नाही तर
माझा मोबाईल काय
हो लाईट लावून. मला का माहिती तुझा मोबाईल.
तुझा मोबाईल तुला माहित.
फोन लाव. अरे गरज आहे मोबाईल. कोणता घेतला तर फोन बोलायला.
मम्मी तुझा मोबाईल आम्ही का घेऊ?
तिकडे बघा ना कसा दिसतो आपण. एक फोटो पण काढा. क्लिक कर साईडला, तिथं क्लिक कर.
काय एक मिनिट.
थांबा तू
आवरे लांबचे आहे फोटो.
जोर आहे ना तू.
तू आम्ही ऍडजस्ट होऊ, तू ऍडजस्ट होशील फोटोवाले.
फुल फुल तर दिसला पाहिजे तुम्ही.
हा बरोबर, आपण आधीच व्हायचं ना.
आरो तुला फोटो करायचं करलं.
मम्मीचा मोबाईल सुद्धा जायचा टाइमपास चालले.
पप्पा सावधान का उभं राहिलाय?
चला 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 मम्मीचा मोबाईल शोधा.
मम्मीचा मोबाईल तिला आवाज येत नसेल अजून. मी
कोण टाकले मोबाईल? खंडान टाकले कोणतरी.
चल. सो चलो गाईस फायनली आम्ही पोचलो आणि इकडे हिची बडबड चालू आहे. मम्मीला कंपनी भेटली. तुम्ही आता चालली का सगळी? अच्छा हा हा आता जेवायला.
आता जेवाला
<laughs> चला चला चला. भाऊजी कसे आहात तुम्ही?
नमस्कार, एकदम फिट अँड फॅट.
नमस्कार नमस्कार, कसे आहात? हा हा पोटात घ्या पोटात घ्या. हा <laughs> तयारी तर करायची. कोणची तयारी ना अशी येईल तू. चल चलो आम्ही जातो आता. आम्ही आहोत पनवेलमध्ये. हो ते समोरचाच बाबो. हम्म चला जाऊया आता वरती. आणि आमच्यासोबत फक्त आम्हीच नाही आहोत, द्वारकाधीश शाखी गँग आहे बघा. <laughs> आपल्याला कंपनी आहे हो.
आपल्याला कंपनी देवाला, आपल्याला काम
सो आम्ही आलो आतमध्ये आणि इकडे आम्ही सगळे पाया पडून घेतो.
कॉंग्रॅच्युलेशन साहेब, असेच पुढे जा.
कॅमेरा चालू, पैसे उचलशील.
आता कसं भारी घेतला.
हम्म
नाही भाई, टाकीच आहे, पाचशे रुपये टाकी.
दोन्ही साईडचे दोन कॅमेरा आहे ना.
दोन्ही साईडचे दोन कॅमेरे.
बघू हात बघू.
नाही उचललं.
भाऊला कॉंग्रॅच्युलेशन.
भक्तीसारखी बहीण भेटली त्याबद्दल माफ कर देवा.
काय काय काय?
भक्तीसारखी बहीण भेटले मला, माफ कर देवा.
नशीब चांगले आहेत तुला तुझे. काय काय नशीब चांगले आहेत तुझे.
लेडीज बायकांचा हल्दी कुंकू.
दरवेळेस आपण भाऊला भेटायला येतात, ते कशासाठी येतात? आज कशासाठी आलं?
हा, आज भाऊ शुभेच्छा द्यायला, त्यांच्या नवीन घराची ओपनिंग आहे, वास्तुशांती आहे.
आज शुभेच्छा द्यायला आलो.
नवीन घराच्या खूप खूप शुभेच्छा. असेच पुढे जात राहा.
घर नको बोलू, बंगलो बोल, बंगलो.
हम्म? काय बोलता?
घर बोलतो भारी आहे ना, घर नको बोलू बोरा.
मस्त आहे, इंटरव्ह्यू छान केलंय, मस्त केलंय.
फोटो काढायचे ना, मी आताच सांगते.
हो हो काढूया. सो इथे फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा.
काय बोल पोटात
दादा इकडे बघा.
का ते?
आई इकडे बघा.
फोटो काढ.
माझी तारीफ केली.
आज सुंदर स्माईल असते. मी खास तुमची स्माईल आली की मी परत रिपीट लावते.
Thank you.
Best दाखव बोलली.
हा हो.
बेस्ट कमेंट दिली.
सो आता सगळ्यांचे फोटो काढायचं चालू आहे.
पूजेला
साडेचार.
असू दे का. Thank you बोल. स्पेलिंग सांग.
T H A N K N K Y O U.
N Q Space कोण देईल? गाडी दिलेली, चालवून नाही दिली.
चालवायला नाही दिली, अशीच दिली.
अशी दिली.
चालवली नाही.
चावी नव्हती दिली अशी.
घर दाखव बाई.
मी अशीच चालवली म्हणून माझी लेक डायरेक्ट गाडी चालवा लागली.
हा ना,
डायरेक्ट गाडी चालवा.
गाडी चालवताना बाजूला बसायचंच नाही, बरोबर चालवतात.
नाही, म्हणजे चालव जो चालवणारा असतो ना
फोन करतील नंतर.
हा हा
तो कन्फ्युज करतो, असा विषय.
हा हो.
आपल्याला येत जरी असलं ना, हा. काढायला लागली बरोबर. मला तर मारलेली पप्पानी.
तुला नाही भेटणार परत.
काय?
तुला नाही, हिला. तुला तून तर गाडी चालवली, हिला फक्त स्टार्ट करायला दिली ती आम्ही गाडी.
वरती जोडली.
सो चला, आमचा आता फोटो वगैरे काढून झाले, गप्पा गोष्टी करून झाल्या. मी तुम्हाला घर पण दाखवतो. हे बघा, तो तिकडे मेन डोर आहे आणि मेन डोरमधून आल्यानंतर हा हॉल आहे. इकडे हा एम्प्टी स्पेस आहे. बाहेर तिकडे गॅलरी आहे, इकडे किचन आहे. तुम्हाला किचन पण लांब समोरून दाखवतो. <laughs> किचन दाखवतो, किचन.
हे किचन साठी इथे आम्ही हे पण बनवलं ब्रेकफास्ट साठी.
हा, म्हणजे इथेच बनल्यावर गरमागरम इथेच बसून खायचं.
इथे इथे बसून हा
आणि आणि तिथे मेनू लिहायचं म्हणजे काय नाश्ता पाहिजे तो.
अच्छा, हा, ते भारी केलंय.
हा.
Kitchen close.
स्वतः बनवून खायचं, भेटणार नाही.
हा, इथं कधी पण चालेल काय. हा किचन आहे, इथे गरमागरम गरमागरम बनेल.
इथे ठेवणार, इथे देणार आणि तिथे खायचं.
हा, तिथे बसून खायचं आणि काय मेन्यू पाहिजे तो तिथे लिहायचा. पण होम मिनिस्टर बोलल्या भेटणार नाही. <laughs>
नाही भारी बनवलं
कुठं लिहायचं?
तिथं तिथं
तो काय
अच्छा.
तुझ्यासारखा माणूस उभा आहे बघ. ठेव घेशील, आपला नाही तो.
पेन खातो का पेन?
चल.
चला निघूया.
निघूया नाही जेव
आणि इकडे देवघर आहे, श्री स्वामी समर्थ. आणि इकडे बेडरूम्स आहेत, मी तुम्हाला बेडरूम पण दाखवतो. बेडरूम तीन आहेत. एक ही गेस्ट रूम आहे, एक ही आहे आणि एक ही आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी दाखवतो, या बेडरूममध्ये मी आहे. <laughs> सो चला जाऊया बाहेर.
बघितलं. हा
चला, कॉंग्रॅच्युलेशन्स परत एकदा.
धन्यवाद, आभारी आहे.
मस्त केलं ना, हा एंट्री मस्त आहे.
चला आता ज्या कामासाठी आलो ते काम करू. चला
जेवून जायचं हा?
त्याच कामासाठी आलो आम्ही बुधवारी व्हेज खायला.
नाही नाही, नॉनव्हेज पण देऊ आम्ही. या तुम्ही फोन करा बाबा, आम्ही येतो.
नॉनव्हेज खायला कधी यायचं नाही, नाही अजिबात नाही.
हा
आता इथे द्वारकाधीश मध्ये साड्या घ्यायला आलो की बाजूलाच घर आहे.
हा घर आहे.
हा,
एवढे वर्ष घर माहिती नव्हतं, आता समजलं.
आता समोरच आहे.
नाही भारी भारी, जवळच्या जवळ मस्त आहे.
मस्त आहे. हा,
येतो पण दादा गाडी दादा.
हा हा सो आम्ही निघालो घरी आता.
आणि भाऊचं पार्सल चालवले.
चल.
एवढी जा किटकिट जाईल आमची,
हा,
<laughs>
किटकिट जाईल आमची.
मस्ती करतो तू?
बाबा विचारा नको.
नाही ना.
आम्ही पाच भावंड आहेत पण पाचवा हा आहे, पण
मस्ती करायचीच काय रे?
हा का?
एकदम खतरनाक आहे.
हा का? मग असू दे, छोटा आहे ना तो.
सांग ना, मस्ती आता नाही करायची मग कधी करायची?
तो छोटा आहे ना.
लहान असतं.
मग सांग, मस्ती आताच करायची सांग
मग भाऊ नाही,
तू बिंदास मस्ती
ना.
अंगावर भाऊ नाही.
कर बाबू, बिंदास मस्ती कर, मी आहे तुझ्यासोबत.
हा,
<laughs> चला चला आपण जाऊ चला.
चल मग, बाय.
कधीपासून एक जोक झालेला मी, चल बा मी तुम्हाला जोक सांगतो.
चल रे.
आता पंकज भाऊंकडे गेलो, पंकज भाऊ कशा बघा कशा असतील. ग्लास.
झाला का झाला?
यो काय झालं?
नाही, आम्ही स्कॅम केलता लय मोठा.
तुम्ही येले त्यांच्या साईडच्या.
मी इकडे आलो तर त्या लिफ्ट मधून उतरलो ना मी.
चला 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 चला, बाय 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 बाय.
चला गडगडनी
अरे तुम्हाला येतील जे दीड करोड.
हे रील करत ना, ट्रॅफिक बघतो मी.
अच्छा ट्रॅफिक बघता चला.
ट्रॅफिक
I P L ला पन्नास रुपये एकोणपन्नास ची मॅच लावून.
ए, चला चला काय गाड्या ऐकत जाऊ चल ना मुखात असे चला चला लावले.
चल तुझ्या मुळे टाइमपास होते.
आपण
चल
मूर्ख
हे बघा आता बघा आता बघा चल.
बाई. अरे कशाला रे ढकलतो बाई बाई?
हा सॉरी सॉरी.
अरे कशाला?
ते चला रस्ता. गाडीत बसलो, गाडी काढली तर यांचा टाइमपास तुम्हाला दाखवतो. आता परत काय थांबला, काय दाखवतो कुठं? Birthday dear Suyog, happy birthday to you, may God bless you.
Happy birthday.
त्याला बुवाला घालून दिला बाबू.
म्हणून याला कोणी देत नाही. आटी पाडला पू.
पू यार बोट बघ चांगलं.
ए मागू नको, मला ठेव.
अरे मी आत आत लावले तर आत
केक नको भरू, चाल तिकडं.
थांब ना कला,
या केलं.
केक नको भरू.
ए मला खावायला वेग लागा.
तुझा तू का भरू नको.
तो बरोबर.
थांब ना,
अरे
दे रे. ए,
थांब ना, भर शिस्तीन भरू, शिस्तीन भर,
ये त्या पुढे केक जे खावायला तर ठेव.
उद्या विचार या टिकते लवकर.
ए बाबा कार्यालय नको.
तुला या टाकाला टाइम नव्हता.
नाही शिस्तीन शिस्तीन कड आता टाइम नव्हता. अरे टिकलेला टिकलेला रे बाबा.
दीपू केक जे.
हे कारल्यानो नको ना.
अरे शिस्त शिस्तीन भरतो.
तुझा केक का होता तो बर्थडे बी नको तुम्हाला.
थांब शिस्तीन
नाही तर नाही.
नाही केलं. मला तर खाऊन दे.
अरे स्टोरी लवकर टाकलीस की मी मी बाहेर होतो म्हणून स्टोरी लेट पडली.
अरे केक होलल.
तुझ्या स्टोरीचा काही फरक नाही पडला म्हणा.
शिवा देतो तुला. काही बिया शिवा देतो तुझ्याला.
अजून स्टोरी टाकली.
हो.
अरे आपल्या दोघांचा फोटोच नव्हता भेटत म्हणून.
अरे दव भरले.
मग तो लडाखचा जेव्हा होता ना गाडी उचलला ना.
दव भरले. आवाजा मला करा कवरा केक खाले, सकाळचा केक खाले तो.
चला आता भरला नाही का
अरे तू ठेव.
पुढच्या बर्थडे पर्यंत.
<laughs>